मीरा भाईंदरचा महापौर मराठीच होणार, मनसेचा आक्रमक इशारा. मीरा भाईंदरमध्ये महापौर पदावरून आता वादाला तोंड फुटलं आहे. माजी मंत्री कृपाशंकर सिंग यांच्या एका वक्तव्यामुळे मनसे कार्यकर्ते संतापले असून त्यांनी शहरात ठिकठिकाणी महापौर मराठीच होणार असे बॅनर लावले आहेत. बाहेरच्या नेत्यांनी शहरात येऊन वाद लावू नये असा सज्जड दम मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे यांनी दिला आहे. जे पक्ष भूमिपुत्रांना डावलत आहेत त्यांचा बदला जनता 16 तारखेला घेईल. जे पक्ष भूमिपुत्रांना डावलत आहेत त्यांचा बदला जनता 16 तारखेला घेईल, असेही त्यांनी ठणकावून सांगितले आहे. या बॅनरबाजीमुळे आता मीरा भाईंदरमध्ये मराठी अस्मितेचा मुद्दा चांगलाच तापला आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Mira Bhayandar.
नमस्कार, मी संदीप राणे, शहराध्यक्ष, मीरा-भाईंदर, महाराष्ट्र सेना. आज तुम्ही बघत असाल, या ठिकाणी सिल्वर पार्क, साईबाबा नगर या ठिकाणी आपण उभे आहोत. या ठिकाणी बघत असाल, फार मोठ्या प्रमाणे आम्ही मोठा या ठिकाणी बॅनर लावलेला आहे. निषेध करण्याचा बॅनर आहे की मराठी माणूस हा महापौर बनला पाहिजे, या उद्देशाने हा लावलेला बॅनर आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी कृपाशंकर सिंग जे स्वयंभू नेते आहेत, या ठिकाणी येऊन गेलेले 2-3 दिवसापूर्वी आणि या ठिकाणी परप्रांतीय महापौर बनेल असं त्यांची स्टेटमेंट देऊन गेलेले. मला या लोकांना क्यू करण्यासारखी वाटते की मुंबईच्या ह्याच्यावर धर्तीवर हे लोकांनी येऊन या ठिकाणी स्वतः मोठे पैसे कमवले, चड्डी बनियानवर मुंबईमध्ये आलेले आणि या ठिकाणी मोठे मोठे फ्लॅट आणि मोठे मोठे गाड्या, आलिशान गाड्या कुठून आल्या? मुंबईतूनच आल्या ना. मग तुम्हाला मराठी माणसाला महापौर बनेल याच्यात तुम्हाला बोलण्याचं हे काय कमतरता काय वाटते? त्यामुळे आम्ही त्याचा निषेध करतोय. या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये येऊन असं जर आगीमध्ये तेल टाकून जात असेल, त्या ठिकाणी या ठिकाणी भाजपचे नेते यांना पण मी चेतावणी देतोय की तुम्ही या ठिकाणी त्यांना काय कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे की काय? या ठिकाणी 14 माणसांचं, 14 उमेदवारांचा तुम्ही पत्ता कट केलाय. पक्ष कुठलाही असो, लक्षात घ्या. त्यामुळे 14 माणसांची तुम्ही पत्ता कट केलाय. त्या ठिकाणी तुम्ही उलटी दिशा चालायला सुरुवात केली की का, हा मोठा प्रश्न आमच्या समोर आहे, लक्षात घ्या. त्यामुळे जर मराठी माणसाच्या आड येत असाल तर तसंच्या तसं उत्तर दिलं जाईल, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही सभागृहाच्या आतमध्ये असाल पण सभागृहाच्या बाहेर आमची मैदानी आमची लढाई आहे. त्यामुळे सतर्क राहायला पाहिजे. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठीच्या विरोधात कोण बोलत असेल तर तसंच्या तसं उत्तर दिलं जाईल हे तुमच्या माध्यमातून.